नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर आज आपण शाबू असं सुटसुटीत होण्यासाठी कसं भिजवायचं हे पाहूया. आता नवरात्रांचे नऊ उपवास सुरू झाले, तर आता आपण रोज शाबूचे पदार्थ करतो. तर शाबू कसं भिजवायचं हे मी दाखवते. कुठल्या पण पेला, वाटी, कुठलं पण माप घ्या. मी आता या कपाने घेते. एक, दोन कप शाबू, पाणी घाला. दाखवते. तीन ते चारदा स्वच्छ धुवून घेतले. त्यातलं पाणी किती काढता येईल तेवढं काढायचं. पाणी काढले. हं आता दोन कप शाबू घेतले, तर एक बरोबर एक कप पाणी घालायचं. हं दोन कप शाबूला एक कप पाणी घालायचं. शाबूच्या वर थोडंसं पाणी राहिलं पाहिजे बघा, एवढंसं पाणी राहिलं आहे हे बघा. ठीक आहे, बरोबर एवढं पाणी. हं जास्त पाणी घालायचं नाही. तीनदा स्वच्छ धुवायचं आणि दोन कपला एक कप पाणी घालायचं. पेल्याने घेतलं तर दोन पेले शाबू घेतला तर एक पेला पाणी घालायचं. कधी पण शाबू रात्री भिजत ठेवायचं, म्हणजे सकाळी आपल्याला कुठलेही पदार्थ करता येतात. आणि रात्री भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शाबू चिवडा, शाबू आपल्याला काय पाहिजे ते करून खायचं. रात्रीच भिजत ठेवायचं म्हणजे छान भिजतं. कमीत कमी पाच तास तर भिजलं पाहिजे. चला आता आपण भिजल्यानंतर दाखवते. चमचा घ्या आणि असं सुट्टं करा. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे बघा. जरासुद्धा असं किच्च होत नाही, असं सुट्टं होतं. हे पण आहेत की हात धुतलेले आहेत. परफेक्ट प्रमाण आहे भिजवायचं. हं शाबू ना रात्रीच भिजत घालायचं म्हणजे छान भिजतं.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. हे पहा किती छान सुट्टं झालं आहे. असं शाबू भिजायला पाहिजे. मी सांगितलेलं प्रमाण ना परफेक्ट आहे. आणि डबल डॉल्फिन शाबू मिळतं ना सगळ्यात चांगलं बघा ते डबल डॉल्फिन शाबू.